ही आहे प्रसिद्ध आमची मावशी. Sheth Goshala सुरू व्हायच्या आधीपासून ही मावशी आपल्याकडे मदतीसाठी आहे. आमचं नुसतंच ऑफिस होतं माझं बंगलो प्लॉट्सच्या प्रोजेक्टचं, त्यात मदत करायची, आमच्या घरी कामाला मदत करायची. आणि मग मावशी इथे मावशीची आम्ही ड्युटी सुरू केली गोशाळेमध्ये. तिथपासून मावशी गोशाळेचा पार्ट अँड पार्सल आहे. खरं तर चांगलं योग्य शब्द बोलायचं तर गोशाळेचा अविभाज्य भाग आहे आमची मावशी, की जी कधीही दांडी मारत नाही, सुटी घेत नाही आणि सगळ्या प्रकारचं काम मावशी करत असते. मावशीचा धाक पण आहे सगळ्यांवर. कुणी जरा इकडे तिकडे कामात केलं की मावशी लगेच चाबूक उगारते तिच्या शब्दांचा. मावशीचा एकदा मी काजू भाजतानाचा सुरेख व्हिडिओ काढला होता, फोटो काढला होता, त्याला खूप लाईक्स आले होते. मी मागाशीच म्हटलं सगळ्या प्रकारचं काम मावशी सुरेख करते. कचरा पण मावशी फार छान काढते. खरं कचरा करण्यावरून सांगतो, प्रत्येक काम किती महत्त्वाचं असतं. माझी आई कचरा काढायची, एक तुम्हाला कचऱ्याचा भाग किंवा काय म्हणू आपण त्याला, एक केस खाली मिळू शकत नाही. तर तो कचरा काढताना ती केरसुणी पूर्ण आडवी करून काही आई माझी केरस कचरा काढायची. असा जर आपण कचरा काढला पूर्ण झाडू आडवा करून तर तो उत्कृष्ट निघतो. हे या मावशीला जमतं. असं बरीच गोष्टी आहेत. आज मावशी एकदम एकदम जरा नवीन साडी नेसून आले, म्हणून मी तिला सहजपणे म्हणालो आत्ता की मावशी तू छान छान साडी नेसून एकदम आलीस. तर ती मला लगेच म्हणाली, उत्तर तिने काय दिलं, ती म्हटली आता जायला झाले. काय म्हटलीस मावशी तू, काय उत्तर दिलं सांग जरा.
आता वर निघालो.
हां मग
हा, आता काय वय झालं आहे.
हां, तर ती काय म्हणाली मला, मी आता वर निघालो ना, साड्या ठेवून काय करायच्यात. तर आमच्याकडे अनिल दादा आहेत आमचे ते सिनियर, ते म्हटले कोण कधी जाईल काय सांगता येत नाही, तर तूच कशावरून जाशील, जायचं तर सगळ्यांनाच आहे ना. त्यामुळे म्हटलं अशा मावशीविषयी जरा चार गोष्ट सगळ्यांना आपल्याला सांगितल्या पाहिजेत. तर मावशीला गोमातांच्या कृपेने दीर्घायुष्य एकदम फार छान मिळेल, निरोगी मिळेल. आणि मुळामध्ये किती आपण जगलो याच्यापेक्षा आपण कसे जगलो ह्याला पण खूप महत्त्व आहे. तर मावशी खूप छान जगते आहे. मावशीने उत्कृष्ट भातशेती केली आहे, मला सांगितलं पाहिजे. मावशीनी, मावशी किती भात करायचीस तू पूर्वी घरी तुझ्या?
मी माझ्या घरी पाचखंडी भात काढलेला आहे.
पाच खंडी म्हणजे कित्येक किलो झालं बरं का, इतकं भात मावशीने केलेलं आहे.
हा.
मावशीचा नवरा आणि मावशी उत्तम शेती करत असत. एक मुलगा मावशीचा परदेशी असतो, चांगला चांगल्या जॉबला येतो. एक मुलगा गावात असतो, त्या मुलाला हीच सांभाळते असं म्हणूया. आणि तिकडचा मुलगा मात्र तिचा खूपच कर्तबगार एकदम आहे आणि खूप मेहनत करते मावशी. कुठल्या जन्माची शिक्षा तिला भोगायला लागते सध्या, काही त्रास तिला आहे, परंतु तो त्रास करून न घेता ती उत्तम सेवा देते इथे गोमातांना. जे पडेल ते काम आमची मावशी करत असते. ती उत्तम भाज्या पिकवते बरं का. गेल्या वर्षी तिने मला भरपूर भाज्या खाऊ घातल्या होत्या. आमच्या केळी दरवर्षी उन्हाळ्यामध्ये सुकतात, कारण पाण्याचं व्यवस्थापन आमचं चुकतं. तर गेल्या वर्षी मी मावशीला विनंती, मावशीकडे डिपार्टमेंट दिलं. माझं जे ऑफिस आहे त्या ऑफिसच्या परिसर बाजूचा, तिथल्या केळींना पाणी घालणं एवढंच तिला गेल्या वर्षी आम्ही काम दिलं. करते सगळं ती, पण प्रामुख्याने जबाबदारी ती होती. आणि गेल्या वर्षी केळी मिळाली की नाही मावशी आपल्याला?
हो हो.
आम्ही वर्षभर केळी खातोय बरं का. घरची केळी छान मी कायम खातोय, तर श्रेय आमच्या मावशीला आहे. तर अशी मावशी दीर्घायुषी व्हावी आणि नुसती दीर्घायुष्य नव्हे, निरोगी छान जगावी अशी मी गोमातांच्या प्रार्थना करतो. नमस्कार. Sheth Goshala, रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ.